नमस्कार, मी डॉक्टर भीमाशंकर यादव. आपण पाहिलं, महाराष्ट्रामध्ये शेतकरी आंदोलन उभं राहिलं आणि शेतकरी आंदोलनाचा नाट्यमय पद्धतीनं पूर्णविराम झाला. या शेतकरी आंदोलनाच्या पाठीमागे कोणाचा हात होता? हे आंदोलन कोणाच्या सांगण्यावरून उभं करण्यात आलं, हा कुठेतरी शंकास्पद आंदोलनाचा भाग म्हणावा लागेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने थैमान घातले, महापुराने थैमान घातले, आमचा संपूर्ण बळीराजा देशोधडीला गेला. शेतातील पीक चांगलं येईल, सुगी चांगली येईल आणि ह्या पिकातून मुलांचे शिक्षण असतील, सावकाराचे कर्ज असतील, बँकाचे कर्ज असतील, मुलींचे लग्न असतील, बी भरण करण्यासाठी केलेली उधारी असेल, तर हे सर्व आपल्याला ह्या सुगीमधून देता येईल आणि हा शेतकरी सुखी होईल ह्या आशेने वरुण राजाकडे पाहत होता आणि पाहता पाहता होत्याचं नव्हतं ह्या शेतकऱ्याचं झालं आणि ह्या शेतकऱ्याचं हे या स्वप्नाची राख रांगोळी झाली आणि शेतकऱ्याची राख रांगोळी झाल्यानंतर या ठिकाणी शेतकरी हा सरकारकडे मायबाप म्हणून एक आशेचा किरण म्हणून पाहू लागला आणि शेतकऱ्याला वाटलं की आपल्या डोळ्यातले अश्रू हे शेतात घरात शिरलेलं पाणी आहे, तर तेच पाणी डोळ्यातून वसंडून वाहत होतं, हेच पाणी या ठिकाणी हे अश्रू पुसण्याचं काम हे सरकार मायबाप करेल. परंतु सरकारने, ह्या देवेंद्र फडणवीस सरकारने, महायुती सरकारने शेतकऱ्याच्या तोंडाला पाने पुसलेली आहेत. या ठिकाणी हे देवेंद्र फडणवीस यांनी हे शेतकरी आंदोलन जे आहे, तर शेतकरी आंदोलन हे खऱ्या अर्थाने शेतकरी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी हे आंदोलन उभं केलं नव्हतं, तर हे आंदोलन जे आहे तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यां शेतकऱ्यांपासून सरकारला सुटका आणि शेतकऱ्यांपासून शेतकऱ्यांसाठी वेळ काढूपणा हा यासाठी हे आंदोलन उभं राहिलं असावं असं मला वाटतंय. आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची दयनीय परिस्थिती झालेली असताना ह्या महाराष्ट्र सरकारने एकतीस हजार कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर करून दिवाळीच्या ऐन सणावरती शेतकऱ्यांना, ह्या गोरगरिबांना भीक देण्याचं काम ह्या पॅकेजच्या माध्यमातून सरकारने केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु यापुढे आता शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज होती, त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मालाला हमीभावाची गरज होती. अशा पद्धतीनं हे कुठल्याही गोष्टीबद्दल किंवा कुठल्याही ह्या प्रश्नाबद्दल सरकारने पाऊल न उचलता या ठिकाणी की त्यांचा जो काही हा येणाऱ्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तर ह्या निवडणुकीमध्ये कुठलाही शेतकऱ्याचा वेळ काढूपणा किंवा शेतकऱ्याचं जे काही दुःख आहेत, वेदना आहेत, ह्या या ठिकाणी कुठेतरी जाणून घेण्यापेक्षा त्यांना निवडणुका महत्त्वाच्या वाटल्या आणि ह्या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येऊ नये म्हणून सरकारने हे आंदोलन जे आहे तर ते आपल्या इच्छेप्रमाणे एक बच्चू कडू यांच्या स्वाधीन केले आणि आपल्याला हवं तसं त्याच्यात जे काही आपल्याला पदरात पाडून घ्यायचं होतं ते सरकारने पदरात पाडून घेतलेलं आपल्याला पाहायला मिळालं. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सतत दोन वर्षापासून आंदोलन केलं आणि मराठा आरक्षण पदरात पाडून घेतलं. या आरक्षणाच्या लढाईमध्ये मनोज जरांगे पाटील हे असं नेतृत्व लाभलेलं होतं की ते कोणत्याही राजकीय पक्षाला, राजकीय पुढाऱ्याला किंवा कोणत्याही संघटनेला हे कंट्रोलमध्ये येत नव्हतं. कोणत्याही कोणाच्याही कुठल्याही व्यक्तीला ते कोणत्याही व्यक्तीच्या दबावाखाली येत नव्हतं. म्हणून या ठिकाणी सरकारला प-, पळती भुई थोडी पडल्यासारखी वाटली आणि निश्चितपणे हे मनोज जरांगे पाटील यांना फक्त मराठ्यांचे नेते, आंदोलनाचे नेते एवढंच स्मित ठेवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केलेला पाहायला मिळाला. कारण या ठिकाणी आपण पाहिलं की मराठा आंदोलनाची लढाई संपल्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांचं दुःख, एक शेतकरी पुत्र म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी की शेतकऱ्याची लढाई मी आता हातात घेणार आहे आणि ह्या शेतकऱ्याच्या लढाईमध्ये शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी आपल्याला रस्त्यावर उतरून ह्या सरकारचे कपडे फाडल्याशिवाय चालणार नाही, अशा घनघनाती शब्दामध्ये त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी वक्तव्य केलं. आणि पुढे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सर्व शेतकरी नेते असतील, शेतकरी चळवळीतील पदाधिकारी असतील, शेतकरी संघटनेचे संस्थापक असतील, त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे पदाधिकारी असतील, तर अशा सर्वांनी या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बैठकीला यावे असं निमंत्रण दिलेलं असतानाच या ठिकाणी याच निमंत्रणाचा किंवा मनोज जरांगे पाटलाच्या बैठकीचा हा धसका देवेंद्र फडणवीसने घेतला की काय असं मला वाटलं. आणि या माध्यमातून मनोज जरांगे पाटलाचं जे काही हे आंदोलन आहे तर हे आंदोलन या ठिकाणी जर उभं राहिलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये हे मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे शेतकरी वर्ग उभा राहील आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या आंदोलनाचा वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही असं कुठेतरी ह्या देवेंद्र फडणवीस सरकारला वाटलं. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी ब्रिटिशकालीन पद्धतीने या ठिकाणी डाव आखला आणि याच डावपेचाच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी ह्या कर्जमाफीपासून आणि शेतकऱ्याच्या न्यायापासून, शेतकऱ्याच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम केलं. आता आपण म्हणाल की ह्या इंग्रजाच्या डावपेजाप्रमाणे हा देवेंद्र फडणवीस यांनी कशा पद्धतीने डाव टाकला, पहा आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, माहीत आहे की या ठिकाणी ज्यावेळेस भारतामध्ये अठराशे सत्तावन्न ची लढाई झाली, अठराशे सत्तावन्नच्या लढाईच्या नंतर अठराशे अठ्ठावन्न ला ईस्ट इंडिया कंपनी जी आहे तर ही ईस्ट इंडिया कंपनीची भारतामध्ये तिला स्थगिती करण्यात आलं, तिला बॅन करण्यात आलं आणि अठराशे अठ्ठावन्न ला ब्रिटनच्या पार्लमेंटमधून सांगण्यात आलं की इथून पुढे भारतामधलं सरकार जे आहे तर थेट आम्ही ब्रिटिश पार्लमेंटमधून, इंग्रजाच्या संसदेमधून हे सरकार आम्ही चालू आणि या ठिकाणी भारतामध्ये राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. आणि पाहता पाहता वीस बावीस वर्ष उलटली. आता भारतीय शेतकऱ्यांना, भारतीय कामगारांना, भारतीय नागरिकांना असं वाटायला लागलं होतं की आता हे अठरा सोळाशे मध्ये ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केलेली होती आणि तिने भारतीयांचा छळ केला, भारतीयांची लूट केली आणि आता आपली लूट थांबली जाईल. ही कंपनी जी आहे तर ही ब्रिटिश सरकारने बॅन केलेली आहे, त्याच्यावरती बंदी घातलेली आहे आणि आता आम्हाला इथून पुढे न्याय मिळेल अशी कुठेतरी आशाभाव ह्या भारतीय जनतेला, भारतीय शेतकऱ्यांना निर्माण झाला होता. आणि याच्यावरती विश्वास ठेवून हे अठराशे अठ्ठावन्नचं जे ब्रिटिशांचं सरकार आहे ते भारतात पुन्हा नव्याने स्थापन झालं आणि ह्या भारतामध्ये त्यांनी पुन्हा ईस्ट इंडिया कंपनी पद ईस्ट इंडिया कंपनीच्या नियमा नियमानुसार किंवा त्या पद्धतीनेच भारतीयांची लूट करायला सुरुवात केली आणि भारतीयांची लूट करत करत या ठिकाणी भारतीयांचं जे शोषण केलं होतं त्यातून भारतीय शेतकरी जो आहे, भारतीय नागरिक जो आहे ह्या ब्रिटिशांवरती खूप चवताळलेला होता. पाणी जसं उकळतं त्या पद्धतीने भारतीयांच्या मनामध्ये ब्रिटिशांच्या विरोधात राग उकळत होता आणि ह्याच रागाचं रूपांतरण जर या ठिकाणी बाहेर पडलं, हा राग, हा द्वेष जर ब्रिटिशांच्या विरोधात बाहेर पडला तर या ठिकाणी ह्या ब्रिटिशांनाही भारतामध्ये पळती भुई थोडी होईल म्हणून या ठिकाणी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये हा एक डाव शिजला आणि या ठिकाणी ह्या ब्रिटिश पार्लमेंटमध्ये ॲलेन ह्यूम नावाचा जो भारती भारतामध्ये तो एक कलेक्टर म्हणून, जिल्हा अधिकारी म्हणून हा सेवेसाठी एक कर्तबगार अधिकारी म्हणून भारतामध्ये त्यांनी सेवा केलेली होती. या अधिकाऱ्याची निवड केली आणि ब्रिटिश पार्लमेंटमधून त्याला सांगण्यात आलं की भारतामध्ये भारतीय जनता ब्रिटिशांच्या विरोधात खूप चवताळलेली, खूप चिडलेली, तर ह्या जनतेच्या मनातला राग जो आहे तर तो कशा पद्धतीने डायव्हर्ट करता येईल हे तुम्ही करा म्हणून या ठिकाणी भारतामध्ये ॲलेन ह्यूम हा आला आणि याने सर्व भारतीयांना, भारतीय शेतकऱ्यांना एकजूट करण्यासाठी मी राष्ट्रीय काँग्रेसची, राष्ट्रीय सभेची अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी राष्ट्रीय काँग्रेसची किंवा राष्ट्रीय सभेची स्थापना केली आणि या माध्यमातून तुम्ही काय करा तर सर्व भारतीय एकत्रित या आणि ब्रिटिशांकडे स्वातंत्र्याची, तुमच्या न्याय हक्काची मागणी करा असं सांगितलं. आणि भारतीयांच्या मनामध्ये उखळत असलेला राग जो आहे तर तो कुठेतरी शांत करण्याचं काम या ठिकाणी ह्या योजनेमुळे, ब्रिटिशांच्या ह्या डावपेजामुळे झाले. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचं उभं राहत असलेलं आंदोलन जे आहे तर हे उभं राहत असलेलं आंदोलन हे टाळण्यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होऊ नये आणि हे उभं हे राहिलं तर या ठिकाणी त्याचे दुष्परिणाम आपल्या सरकारला भोगावे लागतील, म्हणून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने त्यांचा एक चेला म्हणून बच्चू कडू यांना पुढे केलं आणि बच्चू कडूच्या माध्यमातून हे आंदोलन जे आहे तर शेतकऱ्यांना हे वेळ काढूपणा म्हणून तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे पुढच्या वर्षातली ही तारीख शेतकऱ्यांना दिली आणि या तारखेपर्यंत आम्ही कर्जमाफी करू. परंतु या ठिकाणी ही कर्जमाफी जी आहे तर ती कर्जमाफीची घोषणा आहे आणि यापूर्वीही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सत्तेवर येण्याच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर त्यांनी ही घोषणा जी आहे तर ती भारतीय नागरिकांना, महाराष्ट्रातल्या जनतेला सांगितली होती की मी सत्तेवर आल्यानंतर भारतीय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करल. परंतु या ठिकाणी हा आश्वासनाचा पाऊस आजतागायत पडला नाही आणि या ठिकाणी आत्ताही तेच आश्वासन देऊन जर शेतकऱ्यांची, माझ्या मायबापांची जर भूलथाप देऊन या ठिकाणी कुठेतरी वेड्यात काढण्याचा प्रयत्न ह्या सरकारकडून होत असेल तर हे आम्ही खपवून घेणार नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ही मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही आरक्षणाची लढाई ज्या पद्धतीने लढली त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ही पुन्हा लढाई उभी केली पाहिजे. त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा ह्या शेतकऱ्याच्या आंदोलनासाठी एक महाबैठक अंतरवाली सराटी या ठिकाणी बोलवली पाहिजे आणि त्या ठिकाणाहून ह्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आव्हान केलं पाहिजे, न्यायाची हाक दिली पाहिजे आणि तेथून महाराष्ट्रातला सर्व गोरगरीब शेतकरी जो आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली उभा राहिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या नेतृत्वा नेतृत्वातूनच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.